नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला कोकणच्या पारंपरिक पद्धतीने एकदम सोपा व वेगळ्या पद्धतीने घावन बनवून दाखवणार आहे. एक थेंब सुद्धा तेलाचा न वापर करता आणि पाहू शकता किती मस्त जाळी पडलेली आहे आणि पांढरे शुभ्रही तितकेच झालेले आहे. एकदम नरम, हलके फुल, लुसलुशीत, तोंडात टाकताच विरघळणारे. मी आज तुम्हाला घावन एका वेगळ्या पद्धतीने सुद्धा बनवून दाखवणार आहे. एक तर कोकणची पद्धत, दुसरी साऊथ इंडियनची पद्धत. परफेक्ट मापासहित योग्य पद्धतीत बनवले की चुकण्याची अजिबात शक्यता नाही. तर मंडळी, सर्वात अगोदर तांदूळ कोणते वापरायचे आणि कसे वापरायचे ते लक्षात घ्या. तर हे घावन बनवण्यासाठी मी इथे जुने तांदूळ वापरले आहेत. कोणतेही तांदूळ वापरा, फक्त तुम्हाला इंद्रायणी तांदळाचा वापर नाही करायचा आहे आणि बासमती राईसचा वापर नाही करायचा आहे, म्हणजे बासमती तांदळाचा वापर नाही करायचा आहे. हे मी माझ्या एक्सपिरियन्सने सांगत आहे, म्हणजे अनुभवाने मी सांगत आहे. तर हे प्रमाण मी एक वाटी इतकं घेतलेलं आहे, ही एक मोठी वाटी इतकं घेतलेलं आहे. हे प्रमाण मी कपाने मोजून घेतलेलं आहे. ही वाटी मी सेट करून ठेवली आहे. अशी कोणतीही एक वाटी तुम्ही कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवा किंवा संपूर्ण माप अशा वाटीने पूर्ण घ्या, म्हणजे तुम्हाला योग्य प्रमाण भेटणार. तर ह्या तांदळाला आपल्याला जवळपास चार ते पाच तास भिजत ठेवायचं आहे किंवा तुम्ही रात्रभर भिजत ठेवलं तरी चालेल. तर मी इथे अगोदरच तांदळाला रात्रभर भिजत ठेवलेलं आहे आणि हे चांगल्या प्रकारे भिजून नरम सुद्धा पडलेले आहे. तुम्ही वाटलंच तर तुमच्याकडे वेळ नसेल तर एक तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलं तरी चालेल किंवा किमान चार तास तरी ह्याला भिजत ठेवा. आता हे तांदूळ मिक्सरच्या मोठ्या भांड्यात संपूर्ण काढून घ्यायचं आहे आणि शक्य असेल तर एकाच बॅचमध्ये तुम्ही ह्याला पूर्ण वाटून घ्या, म्हणजे कमीच तांदूळ आपण वापरत आहेत. एक कप दोन कप असेल तर तुम्ही दोन बॅचमध्ये ह्याला वापरू शकता. आणि साऊथ इंडियामध्ये ह्या घावनला neer dosa असं म्हटलं जातं, पण त्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, म्हणजे एक जिन्नस आपल्याला इथे एक्स्ट्रा वापरावा लागेल. आणि तुम्ही कोकणाच्या पारंपरिक पद्धतीने करत असाल तर फक्त आपल्याला असं तांदूळ वापरूनच हे घावन बनवलं जातं, म्हणजे तांदळाच्या पिठानेही बनवलं जातं, पण पारंपरिक पद्धतीने तांदूळ भिजत घालूनच घावन बनवलं जातं, त्याच्याने एकदम परफेक्ट हे घावन येतं. मंडळी, साऊथ इंडियामध्ये ह्याच्याबरोबर म्हणजे तांदळाबरोबर ओलं खोबरं वाटलं जातं. आता ओलं खोबऱ्याने काय होतं, एकतर रंग एकदम पांढरा शुभ्र होतो आणि डोसा म्हणजेच घावन एकदम हलके फुल होतात, चव तर एकदम चांगली येतेच, शिवाय हलके फुल आणि एकदम स्पंजी बनतात. म्हणून मी सजेस्ट करेन तुम्ही नारळ वापरा, नाही वापरलं तरी चवीला एकदम बेस्टच होणार. आपल्या कोकणाच्या पारंपरिक पद्धतीमध्ये फक्त तांदळाचा वापर केला जातो. आणि एक लक्षात घ्या, एक कप तांदळासाठी एक वाटी ओलं खोबरं वापरा. अगोदर आपल्याला ह्याला पाणी न वापरता एकदा दोनदा ह्याला फिरवून घ्यायचं आहे, एकदम जाडसर फिरवून घ्या. तर मंडळी, मी ह्याला एकदम जाडसर वाटून घेतलेलं आहे, कारण की आपण अगोदरच ओलं नारळ वापरलं असल्यामुळे ह्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. ओलं नारळ नाही वापरलं तर तुम्ही डायरेक्ट ह्याला असंच वाटून घ्या. आणि नंतर मग ज्या वाटीने आपण माप मोजून घेतलं होतं तांदळाचं, त्याच वाटीने एक वाटी पाणी घ्यायचं आहे, म्हणजे एक कप पाणी घ्यायचं आहे. आणि घावनला जास्त पाणी लागतं हे सर्वांनाच माहिती आहे. आणि योग्य प्रमाणात आपण हे पाणी वापरलं म्हणजे बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट केली तरच घावन एकदम जाळीदार होणार आणि मऊसूत हलकेफुल होणार. एवढी मात्र गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, इथे सर्वजण चुका करतात. आता ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, रवाळ पण नाही वाटायचं, एकदम बारीक आणि स्मूथ वाटून घ्यायचं आहे.
वाटून झालं की ह्याला मोठ्याशा भांड्यात या बॅटरला काढून घ्यायचं आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता आपण, इतकी पातळ पाहिजे. आणखीन पाणी लागणार आहे, पण वाटताना मी याच्यामध्ये आणखीन अर्धी वाटी पाणी टाकलं होतं बारीक वाटण्यासाठी. जवळपास मी दीड वाटी पाणी वापरलं आहे, म्हणजे एक वाटी तांदूळ आणि एक वाटी खोबऱ्यासाठी आतापर्यंत मी दीड वाटी पाणी वापरलं आहे. आता पुन्हा याच्यामध्ये मी एक वाटी पाणी वापरत आहे. ज्या वाटीने मी संपूर्ण माप घेतलं आहे त्याच वाटीने मी पाणी वापरत आहे. आणि तुम्ही सुद्धा ज्या वाटीने तुम्ही संपूर्ण माप घेणार किंवा कपाने, त्याच कपाने शेवटपर्यंत हे संपूर्ण माप वापरायचं आहे, म्हणजे तुम्हाला परफेक्ट अंदाजा कळणार पाणी किती लागणार. neer dosa आणि घावन ह्या दोघांसाठी जास्त पाणी लागतं आणि जितकं चांगलं पातळ होईल हा बॅटर तितकंच घावनाला एकदम जास्त जाळी पडणार. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. आणि मी पुन्हा तुम्हाला एकदा सांगतो, नारळ पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. फक्त चव येण्यासाठी आणि पांढरा शुभ्र रंग येण्यासाठी आणि थोडेसे हलकेफुल बनण्यासाठी इथं नारळ वापरलेला आहे. म्हणजे साऊथ इंडियन लोक नारळ वापरतात, का वापरतात ते मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे. आता ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, इतकी पातळ आहे. तुम्ही नुसतं तांदूळ वापरलं असेल, नारळ नाही वापरत असणार, नुसतं तांदूळ वापरत असणार तर जवळपास दोन वाटी तुम्हाला सध्या तरी पाणी पाहिजे. नंतर किती पाहिजे ते तुम्हाला मी नंतर सांगणार आहे. अर्धी वाटी आणखीन लागू शकतं, कारण की मी इथं नारळ वापरला आहे. तुम्ही नारळ नाही वापरला असेल तर तुम्हाला अडीच वाटी पाणी लागणार, म्हणजे अडीच कप पाणी लागणार. नारळ वापरला असेल तर तीन वाटी पाणी लागू शकतं. पण अगोदर आपण एकदा चेक करणार आहोत. ते चेक करताना कसा चुकतो तुमचं घावन तेही मी तुम्हाला सांगणार आहे. थोडा वेळ आपण ह्याला साईडला ठेवू. तर इथे झटपट आपण नारळाची चटणी बनवूया. घावन आणि नीर डोसासाठी नारळाची चटणीच एकदम बेस्ट आहे. त्यासाठी मी इथे पुन्हा एक वाटी ओलं नारळ घेतलेला आहे. त्याचा पाठचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे किंवा तसंच ठेवलं तरी चालेल. सोबतच तिखटपणासाठी तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. मूठभर हिरवी कोथिंबीर. हिरवी कोथिंबीर का वापरत आहे, कारण की ह्याला हिरवा कलर येणार. तुम्ही नुसतं खोबरं वापरलं तर पांढरा कलर येणार, म्हणून थोडीशी कोथिंबीर वापरा. नाही वापरलं तरी चालेल, पण फ्लेवर चांगला येणार. थोडीशी चिंच वापरायची आहे आंबूसपणासाठी. चिंच नाही वापरायची तर एक चमचा दही वापरा किंवा एक लिंबाचा रस वापरू शकता. ह्याचा बाइंडिंगसाठी म्हणजे थिकनेसपणासाठी दोन चमचे फुटाणे वापरायचे आहेत. तुम्ही फुटाण्याच्या जागी शेंगदाण्याची पावडर किंवा भाजलेले शेंगदाणेही वापरू शकता. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि दोन लहान तुकडे आलं, चवीनुसार मीठ. आता फक्त थोडंसं पाणी वापरायचं आहे. तुम्ही वाटताना पाणी ॲडजस्ट करू शकता. तुम्हाला जशी घट्ट आवडते ही चटणी किंवा पातळ आवडते त्या हिशोबाने तुम्ही पाणी वापरू शकता. आता एकदम बारीक पेस्ट आपल्याला ह्याची बनवायची आहे. चटणी वाटून झाली की ह्याला मोठ्याशा भांड्यात काढून घेऊ आणि पाहू शकता ह्याचा घट्टपणा किती आहे. म्हणजे मी तेवढंच पाणी वापरलं होतं जेवढं तुम्हाला मी दाखवलं. तुम्हाला ह्यापेक्षा पातळ पाहिजे तर थोडंसं पाणी तुम्ही वापरू शकता. आता ह्याला तडका द्यायचा आहे. त्यासाठी मी ते अगोदरच दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेल चांगल्या प्रकारे कडकडीत गरम करून घ्यायचं. थोडीशी मिक्स मोहरी जिरा घ्यायची आहे, पाव चमचा हिंग, थोडेसे कढीपत्ता, आणि ह्या दोन ते तीन बेडगी मिरच्या आहेत. आता याला चांगल्या प्रकारे एकजीव केलं की तडका पूर्णपणे तयार झाला. जास्त वेळ नाही लागत तडक्याला, असा फटाफट तडका तयार होतो. आता याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊ. तर ही चटणी तर पूर्णपणे तयार झालेली आहे. कधी पण डोसा बनवण्याआधी अगोदर बॅटरला असं ढवळून घ्यायचं आहे चांगलं. प्रत्येक डोसा बनवण्याआधी बॅटरला ढवळून घ्या. काय होतं, पाणी वर राहतं आणि पीठ खाली जमा होतं, म्हणून आपल्याला असं बॅटरला चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. आता हे चांगल्या प्रकारे बॅटर ही तयार झालेलं आहे घावनचं. ह्याच्यामध्ये पाणी अजून किती लागणार आहे किंवा काहीच गरज नाही पाण्याची, घावन व्यवस्थित बनत आहेत. चला तर सुरुवात करूया. तर इथे नॉनस्टिक डोस्याचा तवा घावन बनवण्यासाठी इथे मी वापरत आहे. तुम्ही बिड्याचा सुद्धा तवा वापरू शकता, पण अगोदर तव्याला चांगल्या प्रकारे कडकडीत गरम करून त्यामधून धूर निघायला पाहिजे असा तवा गरम करून घ्या. तेल वापरण्याची गरज नाही. मी इथे अगोदरच एक घावन बनवून दाखवतो. हा चुकला नाही तर समजून जावा आपलं घावनचं पीठ परफेक्ट झालेलं आहे. आणि तुम्ही जर बनवत असाल आणि समजाच पॅनला घावन चिटकलं तर का चिटकलं ते सुद्धा सांगतो. एक तर तवा तुम्ही चांगल्या प्रकारे गरम केलं नसाल, आणि दुसरी गोष्ट मी सांगितलं तसं बॅटर बनवलं असाल तरी सुद्धा चुकलं तर तुमचं पीठ थोडंसं जाडच असेल. अशा वेळेस अर्धी वाटी पाणी वापरा आणि पुन्हा चांगल्या प्रकारे एकजीव करा व पॅन असा गरम करा त्यामधून धूर निघायला पाहिजे. आणि तव्यावर बॅटर टाकताना असं पहिलं कडेनं बॅटर टाका, मगच बॅटर सोडा मध्यभागी. जवळपास तीस ते चाळीस सेकंदापर्यंत घावन तयार होतात. आणि पाहू शकता मंडळी, तेल न वापरता हे घावन पॅनला सोडत आहे, म्हणजे कडेने बघा आपोआप उचललं गेलं आहे. अलगद उचलून त्याला उलटून घ्या आणि वाटलंच तर दुसऱ्या बाजूनेही दहा सेकंद भाजू शकता, पण घावन एकाच बाजूने भाजलं जातं. आणि पाहू शकता काय पांढरा शुभ्र रंग आला आहे. ह्याची घडी सुद्धा तुम्हाला घालायची नाही आता ह्या वेळेस. एका प्लेटमध्ये कॉटनचं कापड ठेवून मग त्यावर हे घावन ठेवा. आणि अशाच पद्धतीने मी उरलेल्या पिठाचे संपूर्ण अगोदर घावन तयार करून घेतो. आणि तुम्ही सुद्धा बनवत असाल तर ही योग्य पद्धतीने तुम्ही हे बॅटर बनवा, मगच तुम्हाला हे घावन परफेक्ट जमणार. अगदी नवशिकेही पहिल्या वेळेस न चुकता बनवू शकता, हे मी शंभर टक्के खात्रीने सांगतो. घावन बनल्या बनल्या कधीच त्याला दुमडून घ्यायचं नाही. असं कॉटनच्या कापडावर काढून घ्या किंवा चाळणीवर थोडंसं तेल लावा, ते सुद्धा मागील बाजूने चाळणीचा तेल लावायचं आहे, मगच त्यावर घावन म्हणजेच नीर डोसे बोलू शकता, त्याला असं चाळणीवर ठेवू शकता. त्यामधील गरम वाफ निघून गेली की मगच असं तिरकोणी घडी घाला. जितके दिसायला पांढरे शुभ्र व जाळीदार दिसतायत, ओलं नारळ वापरल्याने चवीलाही अप्रतिम भन्नाट झालेले आहे आणि एकदम नरम हलके फुल लुसलुसीत झाले, जरा सुद्धा कडकपणा आलेला नाही. तांदळाच्या पिठाने बनवला तर थोडासा कडकपणा येणार. तर मंडळी, माझी ही घावन neer dosa बनवण्याची पद्धत कशी वाटली नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटू. धन्यवाद.